चलायचं आज नाही उद्या जमेल कशाला. सर्वांनी हाय मेसेज टाईप करा, जे जे जॉईन होत आहे त्यांनी. कोण नवीन जॉईनिंग आहे, हाय मेसेज नक्की टाईप करा.
तुम्हाला हाय मेसेजचा ऑप्शन येत असेल त्यांनी हाय मेसेज टाईप करा आणि मी जो चार्ट दिला आहे तोही नक्की भरा. वोटिंगमध्ये चार्ट डबल टॅप करून व्हिडिओला लाईक करून टाका. आज मी let झालो लाईव्ह लाईव्हमध्ये. आज मला उशीर झाला लाईव्ह चालू करायला, कारण की काम होतं थोडं, त्यामुळं. तुम्ही हा वाला व्हिडिओ बघितला का जो मी अपलोड केला तो? जो मी व्हिडिओ अपलोड केला तो तुम्ही बघितला का? व्हिडिओ साधारणपणे सर्वात अगोदर मला फोटो सांगा, फोटो कसा काय, फोटो कसा आला आहे. फोटो जर चांगला आला असेल तर लाईक करा. जय श्री कृष्ण कमेंटमध्ये नक्की टाईप करा सर्वांनी. जय श्री कृष्ण. फोटो कसा आहे मित्रांनो नक्की सांगा. उद्या चॅनलवरती टाकतो. हे बघा कसं केलं झूममध्ये. आवडला तर नक्की लाईकचं बटन दाबून द्या.
नवीन जॉईनिंगवाले मेसेज नक्की टाका. जे कोणी नवीन जॉईन त्यांनी हाय मेसेज टाका आणि व्हिडिओला डबल टॅप करून लाईक करा. एक मिनटं, ग्रीन स्क्रीन ऑफ करून टाकतो. Twelve second uploaded. मी टाकलेला व्हिडिओ कोणी कोणी बघितला आहे बघा. कमेंट नक्की करा, कमेंट. अजूनही उद्या. आणि जे कोणी नवीन जॉईनिंग असेल त्यांनी सबस्क्राईब करून टाका, कारण की आपले सात ते आठ सबस्क्रायबर कमी आहे फक्त अकराशे सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी. मग आपले अकराशे सबस्क्रायबर पूर्ण होतील. बारा सबस्क्रायबर लागत आहे आपल्याला अकराशे सबस्क्रायबर होण्यासाठी. आज नाही उद्या मला कशाला राहायचं. लाईव्हमध्ये जादा रिस्पॉन्स नाही आहे, त्यामुळे लाईव्ह बंद करतोय. चला सर्वांना बाय. उद्याच्या लाईव्हमध्ये भेटूया. दुपारा पुन्हा एक लाईव्ह स्ट्रीम करू तेव्हा. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की कमेंट येत नाही आहे, त्यामुळे लाईव्ह बंद करावं लागते. कमेंट आल्या तर लाईव्ह चालू ठेवू, नाहीतर बंद करू. आठ आठ मिनटं चाळीस सेकंड लाईव्ह चालू करून झाले. दहा मिनटं लोक कमेंट वगैरे नाही आल्या तर बंद करून टाकू लाईव्ह स्ट्रीम. एक मिनटं बाकी आहे तरी. एक जण कोणीतरी लाईव्हला आहे, त्यांनी मेसेज टाका, मला कळेल कुठून बघताय आणि कोण आहे तो एक जण. आता पुन्हा हाय मेसेज टाकून बघा तुम्ही.